नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे Jan Abhiyan news चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आलो आहोत राजराजेश्वर नगरी येथे. येथे हरितालिका उत्सवानिमित्त येथे अनेक दुकाने, फळा फुलांचे दुकाने, अर्थातच हरितालिका व्रताच्या सामग्रीचे दुकाने येथे उघडलेले आहेत. आपण बघू शकता आहात. सण स्त्रियांच्या सौभाग्याचं मागणं मागण्यासाठी हे स्त्रिया करत असतात. ते बालिका आणि विवाहित स्त्रिया सुद्धा हा व्रत करत असतात. या व्रतासाठी येथे सामग्रीचे दुकाने आपण बाजारपेठामध्ये बघू बघतच आहोत. तर आपण विचारूया यांना की या व्रताचं महत्व आणि या फळांचं महत्व काय आहे. तर ताई, अ, या हरतालिका व्रताचं महत्व काय आहे?
हे सुवासिनी धरतात आणि अ, अ, म्हणजे अखंड सौभाग्यवती राहो म्हणून अ, असे व्रत करतात ते.
छान, थोडक्यातच आपल्याला ताईंबद्दल मा- ताईंनी व्रताबद्दल सांगितलेलं आपल्याला समजलं की हा अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी हा व्रत केला जातो. नमस्कार ताई.
हा, हॅलो.
अ, ताई, अ, व- हरितालिका व्रत करायचं महत्व काय?
पार्वतीने शंकर भ- भगवान मिळण्यासाठी व्रत केले होते हिमालय पर्वतावर जाऊन की मला बा शंकरजीच पती पाहिजे म्हणून उपाशी राहून म्हणजे काहीच न खाता तिनं फळं नाही काही नाही सगळं हे करून व्रत केलं होतं. आणि त्या व्रतासाठी तिनं वाळूची पिंड तयार केली होती आणि त्या पिंडीवर हे सगळं बेल दुर्वा पूर्ण वनस्पती वाहून तिच्या सख्या आणि ती दोघी मिळून त्यांनी हे व्रत केलं होतं की बा शंकरजी मला पती मिळाले पाहिजे आणि तिच्या वडिलाच्या विरोधात जाऊन तिनं हे व्रत केलं होतं.
आणि आपल्याला काय वाटते की पहिलेची परंपरा आणि आताच्या परंपरेमधला फरक काय जाणवते आपल्याला?
पहिल्या बायका सगळं व्रत वगैरे व्यवस्थित सगळं करायचं, आता पण करतात पण थोडं आता बदललेला काळ आहे. तेव्हा म्हणजे खरोखर जसं पार्वतीने केलं तशा स्त्रिया आणि आम्ही पण आता करतोच ना, सगळं वनस्पती वगैरे घ्यायला आलो तर सगळं आता थोडा फरक आहे, स्टँडर्ड वाढलं तर त्याच्यामुळे पण करतात मुली, पण आता पण करतात. आपण जर परंपरा जपली तर ते जपल्याच जाते.
आणि अ, हरतालिका व्रताला असं म्हणतात की तिखट खाऊ नये, तर काय काय खायला पाहिजे असं?
गोडंबी, खारी, फ्रूट्स हेच चालते, तिखट नाही, उसळ हे बाकी काहीच नाही चालत त्यांना, हेच खा.
आणि किती दिवस हा व्रत करत असतात?
तसं तीन दिवसाचं पण करतात, एका दिवसाचं पण चालते.
ठीक आहे, धन्यवाद ताई.
हरतालिका व्रताबद्दल लागणारी साहित्याबद्दल आपण या विक्रेता ताईंना विचारूया. ताई, व्रताला कुठकुठल्या साहित्य लागते?
हे आपल्याला म्हणजे पूर्ण रानात मिळतात, अशी घरी कोणचीच मिळत नाही आहे वस्तू, अशी पूर्ण रानात पाहायला जाते आपल्याला सगळं हे. आणि शहरात मिळत नाही म्हणून हे खेड्यापाड्याचे जे म मजूर राहतात समजा जे हे राहतात ते अति आणतात आणि थोड्या म्हणजे विकतात ते.
रहिवासी. हां.
आणि हे पूर्ण आपल्याला रानातच मिळतात. हे जे आहे हे फेटर आहे, हे लेंडी आणि हे याचं आहे जोडी आहे ते. आणि हे कवाचं फुल आहे, ते कौट आहे आणि हे हिंगण आणि हे कमळाचं फुल आहे पान आणि हे फेटर आहे. हे बेडे, हे चिचा, हे आपण प्रत्येक वस्तू आणतो आणि ती विकतो. हे हरतालिकेले म्हणजे जे काही तुम्ही आणशाल झाडाची जे वनस्पती राहते ते आपण विकू शकतो, ते पूर्ण हरतालिकेलेच काम येते. काही भेटतात काही भेटत नाही असं म्हणलं चालते.
आणि जास्त महत्व कशाचं आहे?
ते ज्याला फेटराचं आहे म्हणजे याला धोत्रेच झापे म्हणतात, फळ म्हणतात त्याला.
अच्छा,
हे आपल्याला मिळत पण नाही कुठं कुठं पाहिलं तर. याला आम्हाला म्हणजे खूप दूर दूर जावं लागते आणि आम जे आम्ही पाहून ठेवलं राहते ते दुसरंच कोणी घेऊन जाते, असं पण कधी कधी होते. ते खूप महाग जाते. जसं जर विकलं तर हे ताई जसं एकच फळ विकू लागल्या ते दहा रुपयाला विकू लागल्या आणि आम्ही जे विकू लागलो हे समजा चाळीस रुपयेच पुढे चालला आमचं समजा सर्व फळायचं मिळून.
धन्यवाद ताई.
हा.
आता पुढील विचारूया या ताईला धोत्र्याचं महत्व, धोत्र्याच्या फुलाचं महत्व विचारूया.
हे हे धोत्र्याचं फळ आहे. हे काट्यामध्ये असते, अशा अडचणीत असते की आपण ते पाहूनच जाऊ शकत नाही. पण ज्या लोकांना सर्व माहिती आहे तेच लोक जातात, आणतात. आणि हे लोक खेड्याचे येतात म्हणून अकोलेकर लोकांना फळं मिळतात देवाला व्हायला आणि पूजा करू शकतात ते. आणि या म- फळाचं इतकं महत्त्व आहे की राजेश्वराला प्रिय फळ आहे हे धोत्र्याचं.
प्रत्येक सणात स्त्रियांच्या सौभाग्याचं लेणं अर्थातच चुडा आणि हिरवा चुडा स्पेशली. तर तर आपण आज बांगड्यांच्या दुकानात आलेलो आहे. हरतालिका आहे आणि त्यानिमित्ताने बाया इथे अ, त्यांच्या सौभाग्याचं लेणं हिरवा चुडा खरेदी करण्यासाठी इथे आलेल्या आहोत. तर आपण विचारूया या हिरव्या चुड्याचं महत्व. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, या हिरवा चुड्याचं महत्व काय आहे?
हे सौभाग्याचा अलंकार आहे आणि हे बांगड्या घातल्याशिवाय पूजा सुद्धा करायला चालत नाही. एवढं महत्व आहे या बांगड्यांचं की सौभाग्यवतीने हरतालिकेला बांगड्या घातल्याच पाहिजे. बांगड्या घालूनच देवाची पूजा केलीच पाहिजे. तसं तर नेहमीच महत्व आहे म्हणायचं, पण हरतालिकेला जास्त महत्व आहे.
धन्यवाद ताई. आणि आपल्या घरी कुठल्या विधी आणि परंपरा पाळल्या जातात हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी?
व्रताच्या दिवशी उपवास करायचा आणि त्या दिवशी फळाचं वगैरे काही चालत नाही. फळ फ्रूट खाऊ शकता तुम्ही आणि बदाम काजू वगैरे याचं फळाचं करू शकता आणि पूजाविधी करू शकता. पूजाविधी झाल्यानंतरच आपल्याला चहा घ्यायचा, पाणी प्यायचं, तिथपर्यंत पाणी सुद्धा पित नाही सौभाग्यवती स्त्री. हा नियम सर्वीकडे पाळतात.
ते पाणी पूजा झाल्यावर पार्वतीनं हराळीची
हराळीची काडी चावली होती, नंतर पाणी पिली होती.
हराळीची दशी खाल्ली होती ती तिने हरतालिकेने बारा वर्ष तप केलं होतं की मला शंकरपती मिळालाच पाहिजे. त्याच्यामुळे तिनं तिच्या सखीसह नदीवर जाऊन याचं लिंग स्थापन केलं आणि तिथे पूजन केलं हरतालिकेचं, म्हणून हिला हरतालिका असं नाव पडलं. आणि तिची पूजा झाल्यानंतर तिने बारा वर्ष पिकलेली झाडाची पानं खाल्ली आणि हराळीची दशी खाल्ली, त्याच्यानंतर ती पाणी पिली. हे व्रत सर्व व्रतामध्ये कठीण व्रत आहे आणि प्रत्येक सौभाग्यवती सौभाग्यवती स्त्रीने केलंच पाहिजे. हे व्रत केल्याचं महत्व खूप आहे आणि पुण्य खूप मिळते आणि जन्मोजन्मी असाच पती मिळावा अशी पार्वतीला शंकराला आराधना करतात आणि हा मोतीचा खण आणि पूजाविधी सर्व पार्वतीला वाहतात.
आणि असं म्हणतात की हे अ, त्यांच्या पुत्रासाठी सुद्धा त्यांनी हा स- अ, व्रत केला होता.
पुत्र प्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी, तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, अडचणी दूर होतात. त्या पोथीमध्ये सर्व विधी आहे. एवढी तर काही माझ्या पोथी पाठ नाही, पण जेवढी पाठ आहे तेवढी सांगते मी.
नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, असं म्हणतात की आगडा आणि हराळीचं या सणाला जास्त महत्त्व असते, तर याचं कारण काय?
हो. कारण म्हणजे पार्वतीनं वाळलं होतं शंकराला म्हणून वाळवायचं.
अच्छा, आणि या हरतालिका व्रताचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय?
महत्त्व म्हणजे की पार्वतीनं असं साठी व्रत केलं होतं की चांगला पती मिळावा आणि जन्मोजन्म हाच पती मिळावा.
धन्यवाद ताई. आपण पाहू शकता याला आगडा असं म्हटलं जाते आणि हे हराळ असं याला म्हटलं जाते, याला दुर्वा सुद्धा म्हटलं जाते आणि हे शंकर अर्थातच महादेवांना वाहतात. तर अशा प- प्रकारे आपण बघितलं हरितालिकेचं महत्त्व काय असते. कोणी श्रद्धेने, कोणी आनंदाने, तर कोणी अ, स्वतःच्या घरात सुखशांती येण्यासाठी हा सण हा सण हा उत्सव, हा व्रत साजरा करत असतात. पुन्हा भेटूया, पाहत रहा Jan Abhiyan news. कॅमेरामॅन आशिष पाईकराव सोबत अँकर साक्षी वाघमारे. धन्यवाद. माता पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी केलेल्या कठोर उपवासाची आणि तिच्या निष्ठेची आठवण आज आपण साजरी करत आहोत. ही तृतीया म्हणजे केवळ व्रत नाही, तर स्त्रियाच्या श्रद्धांचं, तिच्या त्यागाचं आणि कुटुंबासाठी अढळ निष्ठेचं प्रतीक आहे. आजच्या काळात प्रत्येक स्त्री हीच पार्वती आहे, जी आपल्या कुटुंबासाठी उपवास करते, त्याग करते आणि आपल्या सौभाग्यासाठी प्रार्थना करते. या व्रतामुळे स्त्रियांना केवळ इच्छितच फल नाही, तर आयुष्यात सुख, शांती, समाधान आणि समृद्धीही लाभते. म्हणूनच Jan Abhiyan News चॅनलच्या वतीने आम्ही सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा देते. तुमचं आयुष्य नेहमी मंगलमय राहो, तुमच्या आयुष्यात सौभाग्याचं वलय कायम राहो आणि तुमच्या प्रत्येक स्वप्नांना सत्य होण्यासाठी महादेव आणि पार्वती मातेस आशीर्वाद राहो. हरितालिकेच्या या पवित्र दिवशी पुन्हा एकदा सर्व महिलांना हरितालिका व्रताच्या हार्दिक शुभेच्छा.